जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
आपल्या देशामध्ये सध्या लोकशाहीचं एक निवडणुकीचं वारं सुरू आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये चौदा टप्प्यामध्ये निवडणुका होत आहे आणि ज्याच्यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये संगमनेर या ठिकाणी मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि मी आजच्या निमित्ताने एवढंच आवाहन करेल की देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली ही निवडणूक आहे, कारण हे देशाचं सरकार आपल्याला निवडायचं आहे. ही कुठल्याही नगरपालिकेची, जिल्हा परिषदेची किंवा स्थानिक पातळीवरची निवडणूक नसून ही देशाची निवडणूक आहे आणि म्हणून कुठलाही कंटाळा न करता आपण सर्वांनी या प्रक्रियेमध्ये सहभागी झालं पाहिजे. देशाचे पुढचं भविष्य कसं असणार आहे, देशाचे आर्थिक धोरण कसे असणार आहे, परराष्ट्र धोरण कसं असणार आहे, कृषी धोरण कसं असणार आहे, या सगळ्या गोष्टी या निवडणुकीच्या माध्यमातून तयार होणाऱ्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुणीही याच्यामध्ये कंटाळा न करता, उन्हाची परिस्थिती आहे, पावसाचंही अनेक ठिकाणी वातावरण आहे, परंतु तरीही आपण सर्वांनी पुढे यावं आणि मतदान करावं असं आवाहन मी या निमित्ताने करणार आहे. मी काय एकदम स्पष्ट पहिल्या दिवसापासून होती, त्यावेळेसही आम्ही उमेदवारी करत असताना अपक्ष उमेदवारी केली होती आणि त्यावेळेस सगळ्याच पक्षाच्या लोकांनी आम्हाला या निवडणुकीमध्ये मदत केली होती आणि ती त्याच निवडणुकीपुरती नव्हे तर त्याच्या आधीही जेव्हा जेव्हा माझ्या वडिलांच्याही निवडणुका विधान परिषदेत झाल्या त्यावेळेस सगळ्या पक्षाच्या लोकांनी आम्हाला सातत्याने मदत केलेली आहे. त्याचं कारणच हे होतं की आमच्या परिवाराने कायम राजकारणाला राजकारणापाशी ठेवण्याचं काम केलं. निवडणुकीपुरतं राजकारण करायचं, निवडणूक झाली की आपण सगळे एक आहोत अशा पद्धतीने आपण काम करण्याची भूमिका आजपर्यंत ठेवलेली आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की तशी कुठलीही संभ्रमावस्था माझ्या मनामध्ये नाही.
पाहिलं तर विशाल पाटील असतील, उत्कर्षा रुपवते असतील, या युवकांना कुठेतरी काँग्रेस न्याय देऊ शकत नाही असा आरोप त्या युवकांनीच केलाय. कसं पाहता काँग्रेसच्या या सगळ्या घडामोडींकडे?
नाही, निश्चितच वाईट वाटतं ज्यावेळेस सांगलीमध्ये विशाल पाटलांसारखा असेल किंवा कोल्हापूरमध्ये बाजीराव खाडेंसारखा राष्ट्रीय सचिव राहिलेला आमचा युवक काँग्रेसचा सहकारी असेल, इकडे राष्ट्रीय सचिव राहिलेली उत्कर्षा रूपवते असेल, असे जे सहकारी आहेत ज्यांना ज्यांनाही या निवडणुकीच्या माध्यमातून काही महत्वाकांक्षा होत्या, मला असं वाटतं की पक्षामध्ये त्यांना ज्या पद्धतीची संधी मिळाली नाही ते बघून कुठेतरी मनाला नक्कीच वाईट वाटतं. परंतु आता प्रत्येकजण आपापलं नशीब आजमावत आहेत, त्यामुळं माझ्या सगळ्यांना शुभेच्छाच आहेत.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.